व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी विद्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आणि नमस्कारसुद्धा. तर मी आज खूप महत्त्वाची एक तुम्हाला माहिती देणार आहे. म्हणजे खोकल्यावर खूपच उपयुक्त, म्हणजे त्याच्यापुढे आहेत ना सगळे औषधंसुद्धा म्हणजे फेल येतं. तर तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर म्हणजे ती लहान मुलांना आणि म्हणजे 2 वर्षाच्या किंवा 1 वर्षाच्या मुलांपासून ते शेवट म्हणजे म्हातारा एकदम म्हणजे कुणालाही म्हणजे ते औषध चालू शकतं. ही जी अश्वगंधाची जी माळ आहे ते कुणालाही चालू शकते. तेच मी आज तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि खोकल्यावरती इतकी ती प्रभावी आहे. खोकला म्हणजे काय, तर म्हणजे आपली पडजीभ जी असते ती त्याच्यावर सूज येते आणि सूज आली आणि ती आपल्या जर घशात खाली जर टेकली की आपल्याला प्रचंड खोकला येतो, उबळ येते आणि तो आपला छातीत जो कफ जो साठलेला असतो ना तो आपल्याला खूप भयावह होतो, त्रासदायक होतो. तर ही अश्वगंधाची जर माळ आपण जर घातली, म्हणजे लहान मुलांना आपण 1 ते 2 दिवस घालू शकतो. मोठ्यांनी किती दिवस घातली तरी काय नाही, म्हणजे 3 ते 4 दिवस घातली तरी काय नाही, पण तोपर्यंत आपला खोकला आहे ना तुम्हाला कधी गायब झालेला हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. इतकं म्हणजे तो प्रभावी उपाय आहे. जी अश्वगंधाची जी आपण जी मुळांची जी माळ करणार आहे तिच्या सालीपासून, तर ती अतिशय म्हणजे ना पूर्वजांपासून म्हणजे ना पूर्वजसुद्धा आहे ना आपल्याला म्हणजे माहितीच नसतात की आपल्या आजूबाजूला किती औषधं आहेत, म्हणजे त्याचा आपण उपयोग काय करू शकतो हे आपल्याला खरं तर काही माहितीच नसतं. म्हणजे बघा आता पूर्वज काय व्हायचे, आता आमचे आजी आजोबा हे म्हणजे पूर्वीपासून म्हणजे मला तर माहितीच नव्हतं की म्हणजे मी हे मला तर या अश्वगंधाला म्हणजे ashvagandhaa असं म्हणतात, कारण आमच्या इकडं काय व्हायचं लहानपणापासून आम्हाला ह्या झाडा म्हणजे ह्या अश्वगंधाची जी ओळख होती ह्या झाडाची, तर ती एकच अशी होती की ढवरगुंजी, म्हणजे ढवरगुंज असं म्हटलं जायचं. आणि त्या ढवरगुंजीच्या म्हणजे मूळ म्हणजे म्हणजे खोकला हे आलं तर म्हणजे कसं म्हणायचं, म्हणजे पहिले आमच्या असं म्हणजे म्हणलं जायचं की चला खोकला यायला लागलाय आपलं, त्याची ती साल काढा, त्याची माळ करा वगैरे. की जास्त खोकला असेल तर माळ खायची, तुम्हाला थोडक्यात सुरुवात असेल तर त्याची साल तुम्ही खाल्ली ना तरी काहीच हरकत नसते, साल ती धुवून वगैरे खातात, म्हणजे ती साल खाल्ली तरी म्हणजे काहीच प्रॉब्लेम नसतो, कारण तुम्ही सगळ्या जरी दिली ती गिळली तरी काहीच प्रॉब्लेम नसतो. तर मी आज तुम्हाला तेच दाखवणार आहे. आणि ही अश्वगंधाची माळ कशी बनवतात आणि म्हणजे काय होतं, जेवढं आपण ती गळ्यात घालतो किंवा म्हणजे ठेवतो तर आपलं काय होतं हळूहळू आहे ना आपला कप पण कमी व्हायला सुरुवात होते बघा, कपसुद्धा कमी सुरुवात होते व्हायला. आणि ना आपली पडजीभ जी असते ती सुद्धा आहे ना त्याचंसुद्धा काय होतं, त्याचीसुद्धा सूज हळूहळू कमी व्हायला म्हणजे सुरुवात होते. आणि एक 3-4 दिवसात आहे ना आपला खोकला आहे ना म्हणजे गेलेला सुद्धा आपल्याला कळत नाही, पूर्णपणे तो बरा होतो. त्याच्यानंतर तुम्हाला जर थोडा थोडा येत असेल तर तुम्ही ती त्याची साल जी असते ना ती धुवून आहे ना अशी चगळली खाल्ली तरी काहीच हरकत नाही. तर चला मग तुम्हाला मी दाखवते तीच आज कशी बनवायची, म्हणजे जी माळ आहे ती आपण कशी बनवायची अश्वगंधाच्या मुळांपासून. चला आपण बघूया.
हे बघा अश्वगंधाचं झाड आहे हे. आणि ह्याला का अशी ही बोंड येतात, म्हणजे हे जर पिकलं का ना, निबार झालं ना, तर हे ना लाल होतं बघा. आता हे हिरवं आहे, हे लाल होतं. हे असे ashvagandhaa आहे ना, हे अशी ओळखायची. काय हे हिरवं आहे आता, आणि हे नंतर काय होतं असं लाल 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 होतं त्यातलं आतलं जे बी ते. चला मी आता तुम्हाला दाखवते मुळी कशी काढतात ते. हे बघा मी एवढं उकरलेलं आहे. आता ही जी आपल्याला जी लागणार आहे ना ती खाली आपल्याला त्याची आता मुळी घ्यायची आहे बघा. मी आता ही काढून घेते मुळी. हो का, ही पहा, ही अशी साल त्याची काढून घ्यायची, त्याची मुळी. आणि ना त्याची जी साल असते ना ती बघा अशी काढून घ्यायची. खूप सुंदर ह्याचा वास पण येतो आणि खोकल्याला पण खूप प्रभावी ठरते. म्हणजे ही माळ पहिली लोकं बघा ही जुनीच औषध अशी करायची आणि खोकला पण लवकरच म्हणजे आटोक्यात पण ह्याने येतो. तर बघा ही पूर्ण अशी आहे ना, हे लाकड आपल्याला काय उपयोगाचं नाही आहे. ही जी साल आहे तीच आपल्याला उपयोगाची. यातून बघा अशी पांढरी असते, ही आपण आहे ना खाल्ली ना चावून तरी काहीच हरकत नाही. लहान मुलांना जरी अतिच खोकला जर असेल ना, तुम्ही थोडासा तुकडा सुद्धा त्याचा थोडासा म्हणजे ना धुवून आहे ना देऊ शकता खायला. तर आता आपल्याला ही साल काय करायची, पहिली धुवून घ्यायची बघा. तुम्हाला दाखवते मी. अशी पूर्ण सगळी अशी साल आहे ना धुवून घ्यायची आपल्याला. म्हणजे ना काय होतं ते हे मूळ म्हणजे मातीत जे असतं ना ते सगळं चिखलाने मातीने भरलेलं असतं बघा. आणि मग ते धुल्यानं असं स्वच्छ होऊन जातं. तुम्ही ही साल आहे का नाही, तसं काही नाही की तुम्ही हिरवी म्हणजे अशी ओली साल म्हणजे ठेवावी असं काहीच हरकत नाही. तुम्ही ही ना साल वाळवून जरी ठेवली ना, म्हणजे तिचा साठा करून वाळवून जरी ठेवली तरी काहीच हरकत नाही बघा. आणि तिचे असं काय करायचे, तुकडे तुकडे करायचे बघा छोटेसे असे असे थोडेसे ह्या साईजचे करायचे. म्हणजे काय होईल, दोऱ्याने आपल्याला ते बांधता येईल. तुम्ही सुईने जरी ओवलं का नाही तरी चालतं, किंवा त्याला असं बांधलं ना थोडंसं तरी पण चालतं बघा. हे बघा आता मी ह्याचे पूर्ण असे तुकडे करून घेतलेले आहेत. असे आपल्याला एवढ्या आकाराचे घ्यायचे तुकडे. म्हणजे काय होईल आपल्याला ते दोरात पण बांधता येईल. तर मी बघा हे बघा दोरा घेतलेला आहे. म्हणजे काय होईल आपण जे गाठ बांधणार आहे ना, म्हणजे आमची आजी अशीच बनवायची, गाठी बांधायची. हे बघा असं करून अशी गाठी द्यायची. थोडासा मागं जर आपल्याला परत पाठीमागं बांधायला गाड्यासुद्धा असं होतं, म्हणजे राहिलं पाहिजे ना पॅच, म्हणून हा असं सोडायचं बघा. आणि एवढ्या असं अंतरावर गाठी बांधत जायचं, म्हणजे त्याची माळ आपल्याला ती बनवत जायची. बघा तुम्हाला दाखवते. ही नंतर माळ आपण घातली का नाही, हे गळ्यात आपल्या वाळत वाळत जाते. आणि लहान मुलांना जर घातली ना तर तुम्ही झोपताना काढून पण ठेवू शकता, कारण त्यांच्या उशाला वगैरे ठेवली ना तुम्ही तरी चालेल, कारण अंगाखाली येऊ नये, टोचू नये म्हणून ना त्यांना, म्हणून तुम्ही त्यांची ना झोपताना बाजूला काढून ठेवली तरी चालते. आणि परत उठल्यावर त्यांना ती घालायची परत गळ्यात, म्हणजे कंटिन्यू त्यांना ह्याचा म्हणजे वास येत राहतो, श्वास येत राहतो. बघा ही बघा अशी अशी माळ तयार होते. आता ही गळ्यात कशी बांधायची आपण, तर ही अशी करायची आणि आपण ही अशी गळ्यात बांधू शकता. तुम्हाला फरक जाणवेल ज्यावेळेस तुम्ही हे वापराल, ज्यावेळेस तुम्ही घालाल ना त्यावेळेस तुम्हाला फरक खूप तुम्हाला ह्याचे फायदे तुम्हाला जाणवतील. बघा ही अश्वगंधाच्या म्हणजे मुळाच्या सालीपासून जी बनवलेली आहे ही माळ, ती तुम्हाला खूपच फायदा देऊन जाईल. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला Vidya Baramatikar या यूट्यूब चॅनलवरती असेच नवीन नवीन म्हणजे व्हिडिओ बघायला मिळतील. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.